Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सक्कर चौकात गुहेमध्ये वैष्णवदेवी मंदिराचा देखावा. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते देखाव्याचे उद्घाटन. नवग्रह युवा प्रतिष्ठानचा उपक्रम. नगर शहरामध्ये शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त दरवर्षी सक्कर चौकात नवग्रह युवा प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यंदा गुहेतील वैष्णवदेवी माता मंदिराची प्रतिकृती हुबेहूब साकारण्यात आली आहे. या देखाव्याचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी देवीचा जागर करून महाआरती करण्यात आली, तर नाद ढोल पथकाच्या वतीने पारंपरिक वाद्य वाजवण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाली बांगरे, सचिन पवार, नगरसेवक संपत बारसकर, ग्रामदैवत विशाल गणपती मंदिराचे माणिकराव विधाते, उद्योजक गणेश गोंडाळ, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, नगरसेवक अजिंक्य बोरकर, सतीश बारसकर, संभाजी पवार, निलेश बांगरे, दीपक लोंढे, सोमनाथ रोकडे, अजय शिंदे, अनिकेत आगरकर, प्रशांत हातनूरकर, सचिन शिंदे, बाळासाहेब सांगळे, जयेश मिस्त्री, दिलीप पवार, शरद दळवी, पप्पू इंगळे, अमोल रणदिवे, पिंटू कटारिया, अन्सार शेख, मुकेश बेन, सागर पवार, शेखर तांबे, आकाश मुथ्था, विशाल गायकवाड, विकास सपाटे, रितेश तांबे, तुषार भारसकर, महेश भारसकर, अभि दळवी, वेदांत कोंडावार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तर शहरातील देवी भक्तांसाठी नवरात्र उत्सवानिमित्त अनोखा देखावा साकारल्याने हा देखावा पाहण्यासाठी नगरकर मोठी गर्दी करत आहेत.
उपनगरामधील कार्यरत असणारं आपलं नवग्रह मित्रमंडळ, या मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव साजरा केला जातो. या वर्षी देखील आपला नवरात्र उत्सव संपन्न होत आहे आणि अत्यंत उत्कृष्ट प्रकारचा असा एक चांगला देखावा त्या मंडळाच्या वतीने या वर्षी आयोजित केला गेलेला आहे. आपण जे अनेक भाविकगण भारत देशाच्या कानाकोपऱ्यामधून वैष्णवी मातेचं दर्शन घेण्याकरता सातत्याने जात असतात, काही मंडळी प्रत्येक वर्षी ती वैष्णवी मातेची यात्रा करत असतात. पण नव नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये आपल्या सर्वांचा प्रयत्न असतो की आपण कुठल्या ना कुठल्या देवीच्या दर्शनाला गेलं पाहिजे. आणि म्हणून नगरच्या परिसरामध्ये कार्यरत असणाऱ्या आपला तुळजापूरच्या देवीचे ठाणे असणारा बुऱ्हाणनगरची देवी असेल, माहूरगडची रेणुका मातेचं ठाणं आपल्या केडगाव उपनगरामध्ये असेल, नागापूरच्या परिसरामध्ये देखील, एम I D C परिसरामध्ये देखील माहूरगडच्या रेणुका मातेचं ठाणं आहे आणि आपल्या पाईपलाईन रोडच्या परिसरामध्ये देखील तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचं त्या ठिकाणी ठाणं आहे. आणि म्हणून तशाच प्रकारे त्या धर्तीवरती आज आपल्या नवग्रह मित्रमंडळाने देखील प्रयत्न केला की कुठेतरी वैष्णवी मातेचा एक चांगल्या प्रकारचा देखावा या निमित्तानं त्यांनी या देवी उत्सवाच्या निमित्ताने सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि निश्चित त्या गुफेमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर जे जे वैष्णव मातेला गेले असतील तर तशाच प्रकारे आपण गुफेमध्ये चाललो, वैष्णवी मातेच्या दर्शनाला चाललो, अशा प्रकारची एक भावना या निमित्तानं खरं तर निर्माण करण्याचा प्रयत्न आज आपल्या मंडळाने केला आहे. या मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य सचिनजी असतील, आजूजी असतील किंवा मार्गदर्शक मयूरजी असतील, या सर्वांनीच या मंडळाला मार्गदर्शन करणारे गणेश दादा असतील, हे सगळेच मंडळी दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये इथं अनेक येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद असेल किंवा देखावे असतील ते सातत्याने आयोजन करत असतात. आणि ह्या वर्षी देखील त्यांनी चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट असा देखावा सादर केला आहे. मला विश्वास आहे की ह्या देखावा पाहण्याकरता जेवढे भाविक आपल्या इथून केडगाव देवी मंदिर परिसरात जातात ते आपल्या या वैष्णव मातेच्या गुफेमध्ये येऊन या ठिकाणी आपल्या देवी मातेचा आशीर्वाद घेऊन ते पुढे जातील, असा एक चांगला उत्कृष्ट देखावा आपण सादर केला आहे. मनपूर्वक आपल्याला या ठिकाणी अभिनंदन करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.